नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज चौदा जानेवारी दोन हजार चोवीस आपल्याला आज एक महत्त्वाचं अपडेट किंवा इन्फॉर्मेशन देण्यासाठी मी तुमच्यासमोर आलेलो आहे. ते म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये M H T C E T ही एक्झाम ही महाराष्ट्र राज्य लेवलवरती होणाऱ्या सर्व pharmacy, B S C agri, engineering किंवा सर्व प्रकारच्या प्रोसेससाठी जी काही M A M S T C E T नावाची जी एक्झाम घेण्यात आलेली असते घेण्यात येत असते, त्याचं फॉर्म भरण्याची डेट सुरू झालेली आहे. वास्तविक M S T C E टीमध्ये दोन प्रकार असतात, एक तर पी सी बी साठी आणि पी सी एम साठी, म्हणजे फिजिक्स केमिस्ट्री बायोलॉजी आणि फिजिक्स केमिस्ट्री मॅथमॅटिक्स. दोन हजार चोवीसची एक्झाम ची टेंटेटिव्ह डेट आणि फॉर्म भरण्याच्या संदर्भामधले इन्फॉर्मेशन सीईटी सेलच्या माध्यमातून पब्लिश झालेलं आहे. हे पब्लिश झालेली डेट नऊ जानेवारी दोन हजार चोवीस आहे. आपल्याला नऊ एक दोन हजार चोवीस या दिवशी एम एस टी सी ई टीचं पी सी बीचं जे फॉर्म भरण्याची प्रक्रिया आहे ती प्रक्रिया पी सी बी त्याचबरोबर पी सी एम ह्या दोन्हीची जी प्रक्रिया आहे तो चौदा जानेवारी दोन हजार चोवीस पासून एक मार्च दोन हजार चोवीस पर्यंत जवळपास आपल्याला पंचेचाळीस दिवस फॉर्म भरण्यासाठी आपल्याला मिळत आहे. सोळा सोळा जानेवारी पासून ते एक मार्च पर्यंत ह्या चाळीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये एम एस टी सी ई टीचे फॉर्म फिजिक्स केमिस्ट्री बायोलॉजीच्या विद्यार्थ्यांना, त्याचबरोबर फिजिक्स केमिस्ट्री मॅथमॅटिक्सच्या विद्यार्थ्यांसाठी M S T C E T two thousand twenty four च्या परीक्षेला बसण्यासाठी जे फॉर्म भरण्याची प्रक्रिया सोळा तारखेपासून सुरू होत आहे. त्याची डेटचे पण टेंटेटिव्ह जे काही शेड्यूल आहे ते पण आपल्याला आहे की डेट कधी आहे ती आपल्याला सांगण्यात आलेली नाही, परंतु सोळा एप्रिल दोन हजार चोवीस ते तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत M S T C E T P C बीची जी आहे एक्झाम ती होणार आहे. आणि M S T C E टीची पी सी एमची जी दोन हजार चोवीसची एक्झाम आहे ती मात्र पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस ते तीस एप्रिल दोन हजार चोवीसच्या दरम्यान होणार आहे. एकंदरीत हे इन्फॉर्मेशन ज्या विद्यार्थ्यांना मेडिकल सायन्सचं ॲडमिशन सोडून इतर सर्व ब्रांचेससाठी ॲडमिशन घ्यायचं आहे अशा सर्व विद्यार्थ्यांनी ही परीक्षा द्यायला पाहिजे.
बऱ्याच वेळा नीटच्या विद्यार्थ्यांनी M H T C E टीची परीक्षा द्यावी का, अशा प्रकारचा पण काही एक क्वेश्चन्स समोर येतात. तर माझं असं म्हणणं आहे की ज्या ज्या विद्यार्थ्यांना नीटची किंवा जेईची एक्झाम द्यायची आहे अशाही विद्यार्थ्यांनी M H T C E टीचे फॉर्म भरायला हरकत नाही. कारण कदाचित आपला नीटमध्ये स्कोअर कमी आला तर एम एच टी सी ई टीच्या स्कोअरवरून आपल्याला इतर ब्रांचेसमध्ये पण अपॉर्च्युनिटी मिळू शकते. त्याचबरोबर नीटमध्ये खूप हाय स्कोअर आला किंवा जेईमध्ये खूप खूप हाय स्कोअर आला तरीसुद्धा एम एच टी सी ई टीमध्ये आपली एक्झाम ही नीटच्या परीक्षेच्या अगोदर होत असते. त्यामुळं एक राज्य लेवलची एक्झाम आहे, ती कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहे. ही एक्झाम आपल्याला बारावीच्या आणि अकरावीच्या सिलेबसवरतीच असते. त्यामुळं ही परीक्षासुद्धा तुम्हाला एक मॉक टेस्ट सारखी सुद्धा काम करू शकते आणि तुमच्या नीटच्या किंवा जेईच्या एक्झाममध्ये ची पूर्वतयारी सुद्धा म्हणता येऊ शकते. त्यामुळं मॅक्झिमम आपल्या स्टुडंट्सनी M S T C E T P C B त्याचबरोबर M S T C E T P C M दोन हजार चोवीसचे फॉर्म चौदा जानेवारीपासून भरायला सुरुवात करा. जी काही फीज आणि त्याच्या संदर्भातली जी डिटेल इन्फॉर्मेशन आहे ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये टाकूया. तोपर्यंत सर्व विद्यार्थ्यांनी, पालकांनी, आमच्या व्ह्युअर्सनी एम एच टी सी ई टीचा सर्वांनी फॉर्म भरून घ्या आणि फॉर्म भरण्याची सर्व इन्फॉर्मेशनच्या संदर्भामध्ये आपण तुम्हाला M S T C E T त्याचबरोबर neet U G दोन हजार चोवीसच्या संदर्भातल्या ॲडमिशन प्रोसेसच्या आणि अभ्यासक्रमाच्या संदर्भातल्या सर्व इत्थंभूत इन्फॉर्मेशन आम्ही या माध्यमातून देत असतो. म्हणून आमच्या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून चॅनल आपला आपला जो बेल आयकॉन आहे ते दाबायला विसरू नका की जेणेकरून तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन डोर स्टेपपर्यंत येऊ शकते. एकंदरीत या व्हिडिओमध्ये आपण एवढंच. ओके, धन्यवाद.